खूप छान वाटतंय, कारण आमचं कार्यालय उघडलेलं आहे या ठिकाणी. आमच्या कार्यालयाला न उघडू देण्यासाठी लोकांनी खूप प्रयत्न केले, जे की कालच उघडून जाणार होतं, पण खूप प्रयत्न केले असता ते काल काही कारणास्तव उघडता नाही आलंय आणि आज ते आम्ही खूप जोरात इथेच उघडलेलं आहे आणि आजपासून आम्ही आमचं काम सुरू करणार आहोत.
मॅडम, आपण म्हणताय की काल कार्यालय उघडू दिलं नाही, याच्यामध्ये काही राजकीय दबाव होता का किंवा कोणी तुम्हाला धमक्या दिल्या होत्या?
धमक्या आम्हाला इनडिरेक्टली धमक्या आल्यात, म्हणजे ज्यांची जागा आम्ही कार्यालयासाठी घेतलेली होती त्यांना त्यांच्यावर प्रेशर टाकलं गेलं, त्यांना दबावाखाली आणण्यात गेलं आणि त्यांना असं सांगण्यात गेलं की ते आम्हाला ती जागा देऊ नाही शकत. त्यामुळे ते कार्यालय काल तिथे उघडायचं राहिलं आणि मग ते आम्हाला दुसरी जागा बघावी लागली आणि दुसऱ्या ठिकाणी मग आता ते ओपन करावं लागलं.
आपली उमेदवारी कशासाठी आहे?
आमची उमेदवारी तर जनतेसाठीच आहे, सर्वांचं भलं करण्यासाठीच आहे, कारण आम्ही सर्वसामान्य जनता आहोत आणि आम्ही सगळे प्रॉब्लेम्स फेस केलेले ग्राउंड लेवलला राहून. तर आम्ही जे प्रॉब्लेम फेस केलेले ते बाकीच्यांनी आता करू नये. मागच्या काही वर्षांमध्ये खूप प्रॉब्लेम सगळ्यांनी फेस केलेत, तर त्या प्रॉब्लेम्सच्या बाहेर आता सगळ्यांनी यावं असं आम्हाला वाटतंय.
उद्यापासून कसं या ठिकाणी तुम्ही सुरू होणार आहे कार्यक्रम?
उद्यापासून आम्ही प्रचाराला सुरुवात करणार आहोत. पॅम्पलेट्स वगैरे वाटायचे जे काय झाले ते प्रत्येक गावात फिरून आमचा प्रचार करायचा, हे सगळं आम्ही उद्यापासून सुरू करणार.
भुसावळ शहरात एकंदरीत समाजाच्या दृष्टिकोनातून तुमच्याकडे फार विशिष्ट पद्धतीने पाहिलं तर राजकारणात फार मोठ्या प्रमाणात लक्ष तुमच्याकडे आहे. समाजाचा पाठिंबा कसा आहे?
समाजाचा पाठिंबा भरपूर आहे, पण तरीही जसं सगळ्या प्रत्येक प्रकारचे समाज झाले ते आम्हाला पाठिंबा देत आहेत, पण समोर येऊन कोणी जास्त बोलू नाही शकत आहे, कारण जसं मी म्हटलं इनडिरेक्टली सगळ्यांवर दबाव टाकला जातोय, कारण सगळ्यांकडे बाकी जी आमच्या व्यतिरिक्त जे उमेदवार आहेत त्यांच्याकडे जास्त प्रकारे पॉवर आहे, तर ते त्यांच्यावर दबाव टाकतायत, पण पाठिंबा आम्हाला सर्वांना. ज्या प्रकारे आता मी सांगितलं, आमच्या भीतीपोटीच त्यांनी आमच्यावर हे सगळ्या प्रकारचं प्रेशर आणलेलं आहे. म्हणजे आम्हाला बॅनर लावण्यापासून प्रत्येक परमिशनसाठी 2-2 दिवस घालवावे लागलेत, कारण ते कुठे ना कुठे तरी घाबरलेले आहे आम्हाला. आणि फुगा फुटणार हे फक्त तेच म्हणू शकता, कारण त्यांना आमची भीती वाटलेली आहे.
किती लीड असेल तुम्हाला?
आता ते तर मी सांगू नाही शकत, पण बऱ्यापैकी त्यांच्यापेक्षा आम्ही जिंकणार.
कोण आहेत?
ताई, आपण सांगितलं होतं प्रीतीताईंचं पण तुम्हाला सपोर्ट आहे, तर ते तुमच्या सोबत आहे का?
हो, प्रीतीताई आमच्या सोबतच आहे, फक्त त्यांची तब्येत थोडी बरी नसताना दादा आमच्या सोबत आलेले आहेत आणि ताई उद्यापासून आम्हाला जॉईन करतीलच. आता जनता स्वतः समजदार आहे, त्यांना माहिती आहे इतकी वर्ष झाले, 15-20 वर्ष झाले इथे काही काम झालेलं नाहीये आणि जशी निवडणूक आली तर 2 हफ्त्याआधी सगळे काम, रस्त्याची डागडुगीकरण वगैरे सुरू झाले. त्याआधी जनतेने जितकाही प्रॉब्लेम फेस केलेला आहे ते जनता स्वतः समर्थ आहे ते सगळं समजायला. तर आता ह्यावेळेस जनता एक चांगला उमेदवार निवडून देईल असं मला वाटतंय.
अमृत योजनेविषयी काय सांगाल आपण?
त्याबद्दलही मला असं वाटतं की काही लोकांनी काही प्रकारचे त्यांना आमिष दिलेले आहे, त्यामुळे ते अजूनपर्यंत कंप्लीट झालेले नाही आहे आणि ते खेचले जात आहेत. त्या गोष्टी कुठेतरी पैसाही म्हणजे गैरप्रकारे यूज केला जातोय असं मला वाटतंय. तर आता त्याबद्दल अजून थोडा मी थोडा अभ्यास करून सांगेल असं मला वाटतं.
आपण पक्षातर्फे उभे आहे का अपक्ष काय?
आम्ही अपक्ष आहोत.
काय नाव आपलं पूर्ण?
माझं नाव स्वाती कुणाल जंगले बाविस्कर.
चिन्ह काय असेल?
आमचं चिन्ह फुगा आहे.